New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या शहापूर गावातील गट नंबर चारशे अडुसष्ट मधील जागा आठवडी बाजार व यात्रेसाठी कायमस्वरूपी आरक्षित करावी अशी मागणी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन आज शहापूरकरांनी इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांना दिले. एकोणीसशे त्र्याऐंशी साली इचलकरंजी शहरात समाविष्ट झालेल्या शहापूर गावात गेल्या अनेक वर्षापासून आठवडी बाजार भरवला जात आहे. तथापि आजवर महानगरपालिकेकडून या बाजारासाठी शासकीय स्वरूपाची अधिकृत जागा उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. गावच्या मध्यवर्ती असलेली गट नंबर चारशे अडुसष्ट मधील मोकळी जागा सध्या बाजारासाठी वापरली जात असून येथे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाची यात्रा, सामाजिक सांस्कृतिक उपक्रम व खेळ स्पर्धांचंही आयोजनही नियमितपणे होतं. या पार्श्वभूमीवर ही जागा ग्रामस्थांसाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे. परिसरातील शेतकरी व नागरिक मोठ्या प्रमाणात या आठवडी बाजारात सहभागी होतात. गेल्या अनेक वर्षापासून ही जागा बाजार व यात्रेसाठी वापरली जात असल्यामुळे गट नंबर चारशे अडुसष्ट ही संपूर्ण जमीन कायमस्वरूपी आरक्षित करण्यात यावी अशी स्पष्ट मागणी यावेळी करण्यात आली. निवेदन देताना सर्वपक्षीय नेते, ग्रामस्थ व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाकडून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेण्यात यावा अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.